श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू हा संदेश अपघाताने नाही तर माझ्या इच्छेने ऐकत आहेस, पाहत आहेस, कारण मीच तुझ्यापर्यंत पाठवण्याची सोय व्यवस्था केली आहे. जर तू हा संदेश संपूर्ण ऐकून घेशील तर तुझ्यात ते परिवर्तन घडेल ज्याची तुला इच्छा आहे. कारण या परिवर्तनानंतर तुम्ही तुमच्या जीवनात ते सुखद अनुभव आणि काही असे मोठे परिवर्तन पाहणार आहात. तुमची आर्थिक परिस्थिती खूप काही मोठ्या प्रमाणात बदलल्या जाणार आहे, कारण तुम्ही पुढील काही दिवसातच मोठ्या संपत्तीला आकर्षित करत आहात, जी संपत्ती तुम्हाला तुमच्या खूप काही अशा गोष्टींपासून मिळणार आहे जिथून तुमच्यासाठी प्रेमाचे आशीर्वाद येत आहेत. तुम्ही तुमच्या जीवनात खूप काही संघर्ष पाहिले आहेत. ताण, तणाव आणि संघर्षांनी तुम्ही खूप जीवन पाहिले आहे, पण आता इथून पुढे तुमच्यासाठी सर्व काही बदलणार आहे. जे काही ताण, तणाव आणि संघर्ष पाहिले आहेत ते सर्व काही समाप्तीच्या मार्गावर आहेत. जर तुम्ही देवाचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा, मी आशीर्वादित बाळ आहे असे टाईप करा. देव म्हणतात, हे टाळण्याचा किंवा दुर्लक्षित करण्याचा, हा संदेश पुढे ढकलण्याचा प्रयत्नही करू नकोस, कारण तू आशीर्वाद गमावू शकतोस. पुढील काही दिवसात तुम्ही ती संपत्ती आकर्षित कराल जी तुम्ही ती मनोमन मागितली आहे. माझ्याकडे त्यासाठी तुम्ही प्रार्थना देखील केली आहे. मग आता ते सर्व प्राप्त करताना तुम्हाला ते सर्व काही मिळणार आहे. तुम्ही आता निश्चिंत राहावे, कारण देवाचे आशीर्वाद तुमच्यावर वर्षाव करतील आणि तुम्ही तुमच्या संधींसाठी तयार असावे, सज्ज असावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. मनोमन जी काही प्रार्थना तुम्ही केली आहे ती देवाने स्वीकार केली आहे. याचे अनुभव तुम्ही या आठ दिवसात करणार आहात, घेणार आहात. जर तुम्ही माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवत असाल, करत असाल तर आताच होय म्हणा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात, जे तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा आहे ती देखील पूर्ण होणारे आशीर्वाद तुम्ही या सात दिवसात प्राप्त करणार आहात. तुम्ही तुमच्या इच्छांना प्रगट करावे, कारण त्या सर्व काही पूर्ण केल्या जाणार आहेत. तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद येत आहेत, चमत्कार घडणार आहेत, तुमच्या इच्छा अपेक्षा वाढी लागत आहेत, कारण त्या पूर्ण होत आहेत. देवांचे आशीर्वाद तुम्हाला मिळाल्यामुळे तुम्ही आता पूर्णपणे सुरक्षित आहात. तुमचे जीवन उच्च स्तरावर नेल्या जात आहे. तुमच्यासाठी नवीन संधी निर्माण केल्या जात आहे. त्या संधींमुळे तुमचे जीवन उच्च स्तरावर जात आहे, पोहोचवल्या जात आहे. जर स्वामी शक्तीवर तुमचाही विश्वास आहे, अफाट अनंत ऊर्जा आहे, ती जर तुम्ही मनोमन स्वीकार करत असाल तर आत्ताच होय मला स्वामींची ऊर्जा स्वीकार आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलींचे आशीर्वाद निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर राहो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. Jay Jay Swami Samarth.